कढई तापली आता, तर आपण तेल टाकूया. असं 2 चमचे जरा तेल जास्त टाकायचं कारल्याला, कारण का आपण पाणी नाही टाकणार, फक्त तेल टाकूनच तेलातलं कारलं करायचं, पाणी अजिबात वापरायचं नाही. मोहरी टाकली आणि आता चूल पण छान पेटली बरं का, आणि आर पण पडलाय, तर मस्त असं डाळ पण छान लागलाय. मोहरी टाकली आणि मोहरी टाकल्यानंतर जिरे टाकून घेऊया आपण. कोथिंबीर टाकायची आणि कोथिंबीर टाकल्यानंतर मग असं भरलेलं कारलं तेलात सोडून घ्यायचं. आणि मीठ टाकल्यामुळं पाणी सुटतं कारल्याला आणि लगेच झाकून ठेवायचं, असं उघडं ठेवायचं नाही, थोडंसं हलवून घ्यायचं आणि झाकून ठेवायचं. झाकून ठेवलं, आरावर मस्त असा छान आर पडलाय आणि झाकलं तर थोड्या वेळाने परत एकदा हलवायचं. कारलं आपलं रेडी झालंय, म्हणजे किती मस्त झालंय बघा, असं छान हलवून दाखवते तुम्हाला. आणि तेल जरा जास्त टाकल्यामुळं असं छान होतं. आणि शेंगदाण्याचं कूट शेवटी टाकायचं. मी शेंगदाण्याचं कूट अगोदर टाकलंच नाही बरं का, कारण का शेंगदाण्याच्या कुटानं चिटकतं आणि मग कारल्याचं काय होतं, हे होत नाही, खाली चिटकून बसतं आणि करपतं परत मग, कारण का पाणी नसतं ना, नुसते तेलावर असल्यामुळं मग ती खाली लागल्या जातं. म्हणून शेंगदाण्याचं कूट शेवटी घालायचं आणि झालं कारलं आपलं तयार. आता झाकायचं आणि कढई उतरून ठेवायची आणि भाकरीला तवा ठेवायचा. उतरून ठेवलं कारलं. इकडं भाकरी करायला तवा ठेवला चुलीवर आणि आता जाळ घालायचा थोडासा. भाकरी करून घेऊया चुलीवर, अशी मस्त भाकरी करून घ्यायची.
आपली भाकरी तयार आहे, तर टाकून घेऊ. जाळ पण लागलाय छान आणि तवा आपला तापलाय बरं का. तर भाकरी टाकूया. जाळ बघा किती छान लागलाय. असं पाणी लावून घ्यायचं. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. गाणं आठवलं मला. मला खूप वेळा पोळलेलं बरं का. स्वयंपाक करायला लागलं की मला पहिलं पोळायचं आणि मग भाकरी तर मला बरेच दिवस जमत नव्हती. भाकरी आपली वर तर छान भाजली बरं का. तर आता आपण आर बाहेर काढूया आणि आर बाहेर काढून आरात भाकरी भाजू. ह्या भाकरीची चव खरंच कुठंच भेटणार नाही बरं का, अशी आरावर भाजलेली भाकरी. आणि चुलीशिवाय तर सरच नाही. गॅस किती पण आता सुखसुविधा निघू द्या, पण चुलीशिवाय टेस्ट तर नाहीच. आणि चुलीवर जसा आनंद भेटतो करायला स्वयंपाक तसा गॅसवर नाही. खूप छान राहायचं बघा, हसायचं, खेळायचं, मस्तपैकी बोलायचं, बसायचं, आनंद घ्यायचा आणि खूप छान आयुष्य जगायचं. हे आयुष्य जास्त नाही. आता अलीकडं अलीकडं तर आयुष्य खरंच खूप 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 असं कमी व्हायला लागले. तर आनंदाने राहायचं. आणि बघा ही आरावरची भाकरी किती छान भाजली आणि किती मस्त वाटते आणि कडक पण आली. बाजरीची भाकरी आहे तर किती छान वाटते बघा. आजचा माझा व्हिडिओ खरंच खूप मोठा होणार आहे बरं का. तर व्हिडिओ स्किप न करता खरंच शेवटपर्यंत माझा आज व्हिडिओ बघा. आणि एवढा इंटरेस्टिंग व्हिडिओ झाला आहे की अप्रतिम. आणि मी नाही त्यात हे केलं, माझा चेहरा दाखवला, पण रेसिपी मला कशी झाली ते कळवा, माझ्या भाकरी कशा झाल्या त्या ते कळवा मला. आणि चुलीवरचा आनंद काही वेगळाच. आणि मी मध्ये जे चार शब्द बोलून गेली ना, ती का बोलून गेली तर मला परत परत राहून राहून आत्यांची आठवण येते आणि त्यांचं बोललेलं शब्द आता कानावर पडते. तर मग आहे तोपर्यंतच बघा आनंद घ्यायचा. एकदा आपल्याला देवाचं बोलवणं आलं की आपलं आले देवाजीच्या मनानं तिथे कोणाची काही चाले ना तसं काम आहे. तर आपलं तिथं काहीही चालत नाही, पसा सगळं जागेला राहतं. आणि तर आहे तोपर्यंत आनंद घेऊन जगायचं आणि छान जगायचं, मस्त राहायचं, स्वस्त राहायचं, खायचं प्यायचं. किती जरी कमवून ठेवलं तरी आपल्या संगती काहीच येत नाही. आणि एस्टेट ज्याला जास्त असेल त्याची मुलं बघा कशी निघते ती. आणि किती जरी कमवलं तरी शेवटी आपल्याला शेवटच्या क्षणी ती कुठलीही कमवलेली इस्टेट आपल्या कामा येत नाही. आपल्या कामा येते ती फक्त आपण कमवलेली माणसं येते ती. आणि ती माणसं आपण जे काय कमवलं आहे ते आपल्याला कधी कळतं तर ज्यावेळेस आपलं शेवट असतो ना त्यावेळेस कळतं की ह्यांनी काय कमवलं. तर मला आत्यांचं एकच लक्षात आलं की ह्यांनी माणसं कमवली होती, एवढ्या माणसं आली ती, एवढ्या बायका आणि एवढं म्हणजे माणूस गोळा झालं तर ती असं सहजासहजी होत नाही, तर ती कमवावं लागतं आयुष्यभर. तर ते कमवायचं महत्त्वाची गोष्ट. आणि सगळ्यांशी हसून खेळून बोलून बसून राहायचं, कुणालाही दुखवायचं नाही. आणि आपल्या हातून चुकून जरी कोणाला दुखवलं तरी मोठ्या मनानं त्याला माफ करायचं आणि माफी मागायची, काय अडचण नाही. आणि एकदम मस्त राहायचं, स्वस्त राहायचं, एकदम छान असं फ्रीमध्ये, अजिबात कोणाला असं ही करायचं नाही, म्हणायचं नाही, नावं ठेवायची नाही ती किंवा असं काहीच नाही. कारण का आयुष्य आता तर आणखीन देवाने आपलं कमी केलं आहे. आणि छान आनंद घ्यायचा आणि सुखाने जगायचं. तर चला दाखवते तुम्हाला कारलीची भाजी आणि भाकरी. तर असाच व्हिडिओ खूप मोठा व्हायला लागला बरं का. तर आजचा व्हिडिओ खरंच तुम्ही माझा बघा. आणि मी खूप आनंदाने पाहत असते क्षणोक्षणी की कुठल्या ताईला आवडला, कुठल्या ताईने मला कमेंट केली, कुठल्या ताई किती व्ह्यूज आल्या, खरंच बघत असते. ही माझा एवढा आनंद वाढतो ना, जसं तुम्ही व्हिडिओ बघेल तसं बघचाल तसं लाईक करा, लाईक करत जावा, लाईक राहून जाते त्या. आणि खरंच खूप आनंद वाटतो. आणि.